Hi everyone, welcome back to my mini blog. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजच्या आपल्या मिनी ब्लॉगमध्ये सोहमसुद्धा आहे, कारण इकडे मी बनवणार आहे सोहमसाठी छान असे sandwich. तर खूप दिवस झाला sandwich बनवली नव्हती, तर मी म्हणलं चला हेल्दी आणि टेस्टी sandwich बनवूया. तर आधी मी ब्रेड घेतले, हे ब्राऊन ब्रेड आहेत बरं का, मी तेच आणते दरवेळेस. आणि इकडे मी घेतलेले आहे टोमॅटो केचप, त्याचबरोबर मेयोनीज. आता तुम्ही म्हणाल हेल्दी कसं काय मेयोनीज म्हणलं, तर कधीतरी चालतं बरं का, तर दररोज तर नसतं आमच्या घरी, फक्त कधीतरी. त्यानंतर चिली फ्लेक्स घातले आणि हार्ब्स घातले, जे की पिझ्झाबरोबर पॅकेट येतात ना ते, तर मी ते टाकून देत नसते, मी ते तसेच ठेवत असते. I hope तुम्ही पण असंच करत असाल बरं का. त्यानंतर थोडीशी इथं पुदिना चटणी घातली आणि त्याला सगळीकडे स्प्रेड करून घेतलं बघा पुदिना चटणीला वगैरे. तर सोहम अजिबात काकडी किंवा टोमॅटो कांदा असा वरतून अजिबात खात नाही, तर मी ह्याला भरपूर सारा sandwich मध्ये घातला. त्यानंतर ना त्याच्यावरती घातलं भरपूर असं चीज. तर हे चीज ना मी मस्त ग्रेट करून ठेवलं होतं बरं का, नाहीतर मग त्या क्यूब असेल ना तर sandwich जरा करायला ना अवघड होतं. तर छान असं आता sandwich पॅक केले. आणि हे माझ्याकडनं sandwich मेकर आहे, ऑनलाईन तुम्हाला भेटून जाईल बरं का, इकडे मी टॅग करेलच नक्कीच, तुम्ही तिकडून बाय करू शकता. आणि खरं सांगू का, खूप छान झालं ते sandwich. मी दोन प्रकारे sandwich केलेले आहे, ते कोणते कोणते आहेत तुम्हाला लवकरच पुढे दिसेल बरं का. तर हे इझी आणि एकदम इझी आहे. आणि असं त्याला बंद करायचं, गॅस चालू करायचा आणि त्याच्यावरती छान असं सेकायला ठेवायचं. ते इलेक्ट्रिकल जे असतात तेही चांगले असतात, पण हे मला वाटतं हे जरा अफोर्डेबल आहे, चांगलं आहे आणि इझी आहे. तर बघा आता sandwich किती छान बनले आहेत, बन बनले आहेत ना कॅफेमध्ये वगैरे मिळतात तसे बरं का. आणि इतका छान याच्यातून स्मेल येत होता ना, खूप छान सुगंध येत होता sandwich चा, त्याच्यातल्या त्याच्यात ब्रेडचा तर खूप छान येत होता. तर ते तो sandwich काढून घेतला आणि लगेच दुसरी स्टेप तुम्हाला दाखवते. त्यासाठी तवा गरम करायला ठेवलेला आणि इकडं सोहमनं आधी sandwich खाल्लं. तर मी त्याला विचारत होते कसं झालं आहे, तर तो म्हणे बघा ऐका तुम्हीच. तर त्याला खूप आवडले sandwich, छान झाले असं म्हणला. तर मलाही मोह आवरला नाही, मीही एक बाईट घेतली sandwich ची आणि खरंच खूप छान झाले. आता तव्यावरचं sandwich बाजूचे काट काढून घेतलेले आहे आणि तव्यावरचेही तेवढे छान आणि टेस्टी आणि क्रिस्पी झालते, बघू शकता. आणि मला तर वाटलं ह्याच्यावरच इझी जाते. त्यानंतर ना त्याची का काप करून घेतले आणि सेम झालते तव्यावरचे आणि हे. आणि आम्ही दोघंही मायलेकाने किचनमध्ये उभारूनच आज sandwich पार्टी केली. तो म्हणत होता आई गरम गरम घे आणि आपण गरम गरम खाऊ. तर अशा प्रकारे sandwich एन्जॉय केले. चला बाय.